नमस्कार, मी तुमच्या हक्काचा Rohan Deshpande. आज आरंभ कॉलेज या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे आणि मोदा डॉक्टर मोदा पाटणकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ गेल्या तीस वर्षांपासून हे रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू असतं. अनेक वर्षांपासूनचा हा प्रवास आणि या प्रवासामध्ये मागच्या वर्षी जवळपास एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून या ठिकाणी आनंद व्यक्त केला. आज या आरंभ महाविद्यालयाने यंदाच्या वर्षीचं दोनशेचं टार्गेट ठेवलं आहे आणि दोनशे रक्तदात्यांमध्ये आता एकशे ऐंशी रक्तदाते यांनी रक्तदान करून संकलन केलेलं आहे. आज माझ्याबरोबर या कॉलेजचे प्रिन्सिपल वाकलकर सर आहेत, या कॉलेजच्या प्राचार्य आमच्या संगीताताई संगीता मॅडम पवार आहेत, आमचे सहकारी मित्र सिनेट पुणे युनिव्हर्सिटीचे सदस्य आमचे संजय कीर्तने सर आहेत आणि आमचे निकम सर आहेत, सगळीकडे आमचे मित्र राजेंद्र निगळ सर आहेत आणि सगळे आपण बघताय की किती जण या ठिकाणी रक्तदान करतायत. रक्तदान करणारे रक्तदात्यांचं पण आपण बघू शकता. माझी सर्वांना विनंती आहे, या परिसरातील आजूबाजूचे जे कोणी नागरिक असतील, विद्यार्थी मित्र असतील, युवा वर्ग असेल, डॉक्टर डॉक्टर मोदा पाटणकर ही फार मोठी व्यक्ती या परिसरात होऊन गेली. मोठी नावाने नाही तर खऱ्या अर्थाने कर्तृत्वाने होऊन गेली. या परिसरामधल्या सगळ्या गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य माणसांना त्यांनी डॉक्टर या पेशामध्ये जी काही सेवा दिलेली आहे ती खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. त्या काळातला प्रवास, त्यावेळेस लोकांकडे पैसे नसायचे, अशा वेळेस स्वतःचा पदर मोड करून त्यांनी वैद्यकीय सेवा दिलेली आहे आणि त्यामुळेच याची दखल या विद्या या विद्यापीठाने, या कॉलेजने घेऊन त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी दरवर्षी रक्तदान शिबिर करण्यात येत आहे. तर आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी रक्तदान करा, कारण रक्तदान हे श्रेष्ठदान. धन्यवाद.